परंतु आजचं उदाहरण आहे, 29 तारखेला जे वादळ झालं, केळीचं नुकसान झालं चिनावल, उटखेडा आणि या परिसरामध्ये, रसलपूर या पूर्ण परिसरामध्ये. परंतु आजच्या दिवसापर्यंत जे विमा कंपनी आहे त्या विमा कंपनीने आजच्या दिवसापर्यंत इन्स्पेक्शन केलेलं नाही आहे, व्हेरिफिकेशन केलेलं नाही आहे, जिओ टॅगिंग केलेलं नाही आहे. त्यामुळे आणि आता ज्या वेळेला जातात शेतकऱ्याच्या शेतावरती त्यावेळेला असं लक्षात येतं, कारण शेतकरी वेळेस वाट पाहू शकत नाही. 15 ते 16 दिवस नुकसान झाल्यानंतर त्वरितच ते पुढच्या 3-4 दिवसात आपलं शेत साफ करतात आणि पुढचे नियोजन करत असतात. 20-20 दिवस शेतकऱ्यांना वाट बघावी लागते अध्यक्ष महोदय, आणि यामुळे शेतकरी कुठे सफर होतोय. त्यामुळे माझी मंत्री महोदयांना निमित्ताने विनंती आहे की मध्यप्रदेशच्या धर्तीवरती आपण गव्हर्नमेंट प्रोसेस रिइंजिनिअरिंग करून ही जी प्रोसेस आहे यामध्ये सुलभता आणून वेळेत नुकसान भरपाई देण्याच्या दृष्टीने आपण काय नियोजन करणार आहात? आणि जरी हा आपल्या निगडीत नसला प्रश्न तरी कंपन्यांनी, विमा कंपन्यांनी वेळेत त्या व्हेरिफिकेशन करावं यासाठी काय नियोजन आपण करणार आहात, हा आपला प्रश्न आहे. धन्यवाद.
मंत्री महोदय.
नाही, सन्मान्य सदस्यांनी हे मान्य केलं आहे की हा माझ्या विभागाकडचा प्रश्न नाही, तरीसुद्धा शासन म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की संबंधित कृषी विभागाला या संदर्भामध्ये आम्ही अवगत करू आणि सन्मान्य सदस्यांच्या भावना त्यांच्यापर्यंत निश्चितपणे.